झुंडशाहीच्या जोरावर आपल्या मनमानीवर सरकारला दबाव आणून चुकीच्या पद्धतीने कालचा जो जी आर काढण्यात आलेला आहे त्या झीआरची आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे परवाच आदरणीय आमचे नेते भुजबळ साहेब यांनी मिटिंग घेतली सर्व ओबीसी समाजातील प्रमुख त्या ठिकाणी बोलवले त्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सगळे गॅजेट नेऊन दाखविले किंवा या गॅजेटमध्ये काय काय आणि काय काय नाही परंतु हे सरकार कुठंतरी झुंडसाईच्या प्रेशरला बळी पडून कालचा हा आर त्यांनी काढलेला आहे है। निश्चितच हैदराबाद गॅजेट जे लागू केलेलं ला आहे काल त्यांनी त्यांची मागणी मूळ होती सरसर ओबीसी ओबीसीमधून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे त्यांची दुसरी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची परंतु हे काही शासकीय ह्याच्यावर टिकत नव्हतं म्हणून हैदराबाद गॅजेटच्या नावाखाली शब्दाची हेरफेल करून त्यांनी ओबीसीची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे आणि जो कालचा जी आर काढलेला आहे तो जी आर तात्काळ रद्द करण्यात यावं हो। आणि ओबीसीवर होत असलेला अन्याय या सरकारने ऐकून घ्यावा असे हो या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो हो। आहोत जो हैदराबाद गॅजेट त्यांच्या खालच्या चार वेळी आपण वाचा ते गोल गोलगोल गोलगोल बनवलेला आहे परंतु एखाद्या गावात जर एक नोंद सापडली आणि त्या नोंदीच्या आधारे जर त्यांनी सांगितलं की आम्ही हे याला ओळखतो ना ह्या नातेवाईक आहे तर संपूर्ण याला ते दिल्या जाणार आहे आज मराठा समाजाला वेगळं आरक्षण शैक्षणिक सामाजिक दृष्ट्या नोकरीच्या दृष्टिकोनातून दहा टक्के ईडब्ल्यूचं दिलेलं होतं मराठा समाजाला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून फंड दिले जात होत होते परंतु त्यांना फक्त राजकीय आरक्षण पाहिजे होतं आणि राजकीय आरक्षण घेण्यासाठी कुठंतरी कुणबीचा बेस करून आधार घेऊन आम्हाला ओबीसीमध्ये यायचं आहे आणि ज्या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील ग्रामपंचायत असतील इथं कुठंतरी गावाच्या एका कोपऱ्याला न्हावी समाज असेल कुंभार समाज असेल तेली समाज असेल परेड समाज असेल कुठंतरी एक सरपंच त्या का ठिकाणी गावचा होत होता कुठंतरी नगरसेवक होत होता त्याला मान सन्मान मिळत होता ते कुठंतरी त्यांच्या पोटात दुखू लागलं त्या माध्यमातून झुंडशाहीच्या जोरावर आम्ही किती आहे ते दाखवून किंवा सरकारने आमचं केलंच पाहिजे तुम्ही पाहिलं असं न्यायव्यवस्थेला देखील त्यांनी वेटेज धरलं होतं जयज लोकांच्या गाड्या अडवल्या न्याय कोर्टाच्या आवारात आंघोळी केल्या म्हणजे हा कुठला आंदोलन